दोन हजार एकोणीस ला ज्यांनी राष्ट्रवादी प्रवेश केला सॉरी भाजप प्रवेश केला त्या प्रवेशाची पूर्वपरवानगी किंवा सहमती अजित पवारांनी दिली होती त्यामुळे त्यांच्या आता हृदयात भाजप आहे मला सगळ्या राजकीय वक्तव्याचा सार तुम्ही काय उमेदवार स्वतः सांगताय की अजित पवारांनी एकोणीस पासूनच सगळं षडयंत्र पवारांच्या पाठीमायचं मला वाटते ह्याचं व्हेरिफिकेशन किंवा ह्याचं स्पष्टीकरण तुम्ही आज अजितदादा पवार यांच्याकडनंच घेणं अपेक्षित आहे की बाबा तुमचं हे जे षडयंत्र आहे राष्ट्रवादी फोडायचं ते दोन हजार एकोणीस पासन त्या ठिकाणी चालू होतं का कारण त्यांच्या मल्हार पाटलाच्या बोलण्यात तसं येत आहे की त्यांनाच अजित पवारांनी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीत पाठवलं अशा पद्धतीचं जर बातमी असेल तर मला वाटते मग हे षडयंत्र दोन हजार एकोणीस पासून चालू होतं का याचं स्पष्टीकरण सन्माननीय अजितदादा पवारांनी करावं Thank <laughs> you.